Satyavijay News मध्ये आपले स्वागत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी मल्लय्या स्वामी. आजचे ठळक बातम्या.
जिल्हा न्यायालय बार असोसिएशनच्या हॉलमध्ये महात्मा बसवेश्वर ब्लड बँक व सत्यविजय न्यूज संपादक मल्लय्या स्वामी या जिल्हा न्यायालय बार असोसिएशनच्या हॉलमध्ये महात्मा बसवेश्वर ब्लड बँक व सत्यविजय न्यूज संपादक मल्लय्या स्वामी यांचे सत्कार. जिल्हा न्यायालय सोलापूर येथील The Judicial District Cooperative Credit Society Limited सोलापूरला यावर्षी शंभर वर्षे पूर्ण झाली. शतकपूर्ती महोत्सवानिमित्त सोसायटीच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचे नियोजन, सहकारी न्यायालयीन कर्मचारी यांचे सत्कार तसेच रक्तदान, ब्लड बँक, डॉक्टर व नर्स सत्यविजय न्यूज चॅनलचे मल्लय्या सं संपादक मल्लय्या स्वामी यांचे बातमी प्रसिद्ध सहकार्य केल्यामुळे यांच्या यावेळी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. जिल्हा न्यायालय सोलापूरच्या प्रबंधक तथा सोसायटी चेअरमन सौ पल्लवी पैठणकर, सोसायटीचे सर्व संचालक, व्हाईस चेअरमन श्री सुधीर क्षीरसागर, श्री प्रसाद चुंगे, श्री मुकुंद ढोबळे, श्री श्याम वालेकर, श्री अजित पगड्याल, श्री ज्ञानेश्वर लिंबोळे, श्री नबीलाल शेख, श्री संजय कारले, सौ समीना शेख उपस्थित होते. जिल्हा न्यायालयाचे बार असोसिएशन हॉलमध्ये सत्यविजय न्यूज संपादक मल्लय्या स्वामी यांचे सत्कार सौ पल्लवी पैठणकर मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच रक्तदान शिबिरमध्ये सदर रक्तदानाचे संचयन महात्मा बसवेश्वर ब्लड बँक सोलापूरचे जनसंपर्क प्रमुख श्री सोमनाथ बिराजदार या यांच्या व डॉक्टर व नर्स स्टाफच्या स- मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने न्यायालयीन कर्मचारी उपस्थित होते. सत्यविजय न्यूज संपादक मल्लय्या स्वामी. सत्यविजय न्यूज चॅनल संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.